गणपती बाप्पांच्या आगमनाची संपूर्ण देशात लाखो भाविक आतुरतेत आहे. अशावेळी आता अनेक मूर्तिकार बाप्पांच्या अनेक सुंदर मुद्रेतील मूर्ती घडविण्यात व्यस्त आहे. amravati शहरातील अनेक वर्षांपासून पारंगत मूर्ती बनविण्याचा व्यवसाय असलेले मूर्तिकार आता बाप्पांच्या मूर्तीला अखेरचा हात देण्यास व्यस्त झाले आहे. कुंभारवाडा येथे बाप्पांच्या अनेक सुंदर रूपी मूर्ती बनवायला सुरुवात झाली आहे. लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई तसेच महादेव रूपी गणपती अशा अनेक देखाव्याचे असलेले बाप्पांच्या मूर्त्या बनविण्यात आल्या आहे. याचाच आढावा घेतला आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधी वैष्णवी हातलकरीनी.
माझं नाव चरण विश्वासराव उचाडे. हा व्यवसाय आम्ही 20 ते 25 वर्षापासून मातीचाच बनवतो आणि याला दिवाळी झाल्यापासून आम्ही सुरुवात करतो. त्याच्यात माती बनवणे, भिजवणे आणि मूर्त्या घडवणे हे आमचे पूर्ण 9 ते 10 महिने एक जसं काम चालते आणि त्याच्यात 3 महिने पेंटिंगला सुरुवात करतो. आणि माझा जो माल आहे amravati मध्ये रायपूर, जबलपूर, नागपूर, सगळ्यात जास्त amravati मध्ये माल माझा बुक आहे.
हां, माझं नाव dineshtembhre आहे. मी एक पारंपरिक मूर्तिकार आहे आणि यावर्षी तसं आम्ही दरवर्षी दिवाळी झाली की लगेच कामाला सुरुवात करतो. याही वर्षी मागणीप्रमाणे आम्ही सुरुवात केली आहे. लालबागचा राजा, दगडूशेठ, त्याच्यानंतर भोलेशंकर, चंद्रावर वगैरे बनवले आहे. त्याची मागणी भरपूर आहे. दरवर्षीप्रमाणे ऑर्डरही आहे आणि रेटमध्ये काही जास्त विशेष वाढ झालेली नाही आहे. तेच आहे दरवर्षीप्रमाणे.
साईज बघून असते आणि कोणतं डिफिकल्ट असली, थोडी कठीण वगैरे, तर त्याचा रेट छोटी असते पण थोडी महाग असते. तसं आम्ही असं 8-9 इंचाची जी मूर्ती आहे ते 200 रुपयापासून स्टार्ट आहे, तर ते 8-10 फुटापर्यंत, ते 20-25, 25 हजारापर्यंत 10 फूट आहे, असे रेट आहेत.